Brought to you by Ludo Fantasy.
Roll the dice, make your move और अपनी किस्मत बदलो. Download Ludo Fantasy now.
एक चांगल्या उपक्रमालाही आपण एकत्र येत नाही. काय आपली मानसिकता आहे? नुसते कार्यक्रम करणं, भाषणं करणं म्हणजे आपण काही महाराष्ट्राचे केलं असं होत नाही. माननीय अजित पवारांना मी सांगितलं, साहेब या महाराष्ट्राला घेऊन तुमच्या धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर. मी सर्व दालनात फिरलो, ज्या मान्यवरांनी योग योगदान महाराष्ट्रासाठी दिलं त्यांचा इतिहास आहे. आपण सर्व नतमस्तक आहोत त्यांच्यासमोर, पण त्यांच्या कार्यापैकी आपल्याची आपली नैतिक जबाबदारी काय पुढे आहे ती आपण स्वीकारली आहे का? आणि महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी हा वैभवशाली महाराष्ट्र घडावा, लोककल्याणकारी महाराष्ट्र शिवबांचा घडावा म्हणून आपली कृतीमध्ये काय आहे याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. एक चांगल्या उपक्रमालाही आपण एकत्र येत नाही. काय आपली मानसिकता आहे? हा राज्याचा कार्यक्रम आहे, नकळत देशाचाही आहे. एकजूट महाराष्ट्रासाठी नकळत या देशाच्या संरक्षणासाठी आणि देशाच्या जनतेसाठी पण आहे. हे समजून घेणं आवश्यक आहे असं मला बांधवांना वाटतं. नुसते कार्यक्रम करणं, भाषणं करणं म्हणजे आपण काही महाराष्ट्राचे केलं असं होत नाही, हे व्हायला पाहिजे. या ठिकाणी राष्ट्रवादीचे <clears throat> नेते, महाराष्ट्राचे उपमुख्य उपमुख्यमंत्री सन्माननीय ajit pawar साहेब आहेत. साहेब, तुमची नैतिक जबाबदारी या महाराष्ट्राला देवेंद्र आणि तुम्ही आणि एकनाथ शिंदे घेऊन जाण्याची जबाबदारी आहे. काही आकडेवारी मुद्दाम मी बोलणार, बाकीचा इतिहास सगळ्यांनी सांगितला, नाही सांगितलं तर इथे परत जाऊन पाहता येईल, वाचता येईल. हा महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र बनला एकोणीसशे साठ साली. या मुंबईमध्ये मराठी माणूस बावन्न टक्के होता, बावन्न टक्के. माननीय ajit pawar साहेब आज फक्त बावीस टक्के आहे, बावीस टक्के. ही मराठी माणसाची अधोगती. आपण एवढे मुख्यमंत्री झालो, मग मराठी माणसं गेली कुठे? याचा शोध आपण घ्यावा आणि याच्यासाठी कुठे कमी आपण पडलो, मी त्याच्यात आहे, कुठे कमी पडलो हे आपण पाहायला पाहिजे, कुठे गेला.
मला हेही सांगायचं आहे, हा महाराष्ट्र प्रगतशील महाराष्ट्र आम्हाला घडवायचं आहे, आता घडवतोय असं आपण वारंवार म्हणतो. आज आपल्या देशात दरडोई उत्पन्नामध्ये गोवा, सिक्कीम, तामिळनाडू, गुजरात, कर्नाटक पुढे आहे दरडोई उत्पन्नात. आपल्या लोकांचं उत्पन्न वाढावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा लोककल्याणकारी महाराष्ट्र घडवायचा पण निर्धार महाराजांनी केला. एवढ्या वर्षानंतर, तीनशे तेहतीस वर्षानंतर आपण घडवला का? आपल्या हातून का नाही झाला? याचं आत्मपरीक्षण पण व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. सत्तेवर बसलं, सत्ता केली, पद भूषवलं, अभिनंदन लोक करतील, पण पुढचा इतिहास आपल्या नावाने लिहिला जाणार, त्यात काय उल्लेख आपला होईल याचाही विचार करायला पाहिजे, विचार करायला. पहिली व्हायची सर्व पक्षीय नेत्यांची बैठक व्हायची, राज्याचा विचार, जनतेचा विचार. आता नाही. आज किती जणांना आमंत्रण दिलं आमच्या ajit pawar साहेबांनी, तटकरे साहेबांनी, किती आले. नुसतं महाराष्ट्र माझा, शिव शिव छत्रपती शिवाजी महाराज आपले, तुम्ही कुठे? तुमचं योगदान काय? काहीतरी सांगा बघू, आम्हाला ऐकू दे. योगदान सांगायला काम, कार्य, कर्तृत्व दाखवावं लागतं, करावं लागतं. लोकांनी म्हणायला बाई कर्तृत्ववान माणूस आहे. आणि म्हणून बांधवान माननीय अजित पवारांना मी सांगितलं, साहेब या महाराष्ट्राला घेऊन तुमच्या धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर. आधी मराठी माणूस महाराष्ट्रात कुठे आणि मागे का? कधी तर करा आत्मपरीक्षण करा आणि पुढे नेण्यासाठी दिशा ठरवा. एकत्रचे हाक द्या, नाही आले सोडून द्या, पण हाक द्या. जशी आज दिली ना, हे पहिलं तुमचं पाऊल आहे, पुढचं पडू दे, कोण नाही, आम्ही तरी बरोबर आहोत ना. आणि म्हणून शब्द भाषणच्या पलीकडे कर्तृत्व येतं, कर्तृत्व येतं. मी काय करावं या महाराष्ट्रासाठी? महाराष्ट्र दरडोई उत्पन्न जी डी पीमध्ये अन्य राज्यापेक्षा पुढे असला पाहिजे, असला पाहिजे. ह्या कार्यक्रमाला परदेशातून काही जण यायला पाहिजे होते, नाही, पण रिटर्नची तिकीट मिळाली नाही. तटकरे साहेबांनी काय मॅनेज केलं माहीत नाही, पण बांधवांनो नाही, रेडी गेम खेळू नका. जे या मैदानात या, बोला बोला, आम्ही ऐकून घेऊ.